एकतर्फी झालेल्या सामन्यात भारतीय संघाने आयसीसी स्पर्धेतील कट्टर प्रतिस्पर्धी पाकिस्तान विरुद्धचे आपले वर्चस्व कायम राखताना रविवारी चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेत ६ गड्यांनी बाजी मारली. प्रथम फलंदाजी केलेल्या पाकिस्तानला 49.४ षटकात 241 धावात गुंडाळल्यानंतर भारताने 42.३ षटकांमध्ये 4 बाद 244 धावा केल्या. स्टार फलंदाज विराट कोहलीने 51वे एकदिवसीय शतक झळकावताना 111 चेंडूत 7 चौकारांसह नाबाद 100 धावा केल्या. यासह यजमान पाकिस्तानचे या स्पर्धेतील आव्हानही संपल्यात जमा झाले असून भारताचा उपांत्य फेरीतील प्रवेश जवळपास निश्चित झाला आहे. त्याआधी भारताने नियंत्रित मारा करत पाकिस्तानला मर्यादित धावसंख्येत गुंडाळले. फिरकीपटू कुलदीप यादवने 3 तर अष्टपैलू हार्दिक पांड्याने 2 बळी घेतले. पाकिस्तानने भारताला दिलेले लक्ष्य काहीसे सोपे दिसत असले तरी या खेळपट्टीवर फलंदाजी करणे सोपे नव्हते. वेगवान गोलंदाजांच्या तुलनेत फिरकीपटूंना या खेळपट्टीकडून मदत मिळाली. पाकला स्पर्धेतील आव्हान कायम ठेवण्यासाठी विजय अनिवार्य असल्याने त्यांच्यावरील दबाव फलंदाजीत दिसून आला. प्रमुख फलंदाज बाद झाल्यानंतर मोहम्मद रिजवान सौद शकील यांनी तिसऱ्या गड्यासाठी 144 चेंडूत 104 धावांची संथ भागीदारी केली. शकीलने संयमी अर्धशतक झळकावले. अक्षर पटेलने 34व्या षटकात रिजवानला बाद करून ही जोडी फोडल्यानंतर पाकच्या फलंदाजीला ठराविक अंतराने धक्के बसले. 43व्या षटकात कुलदीप यादवने चौथ्या आणि पाचव्या चेंडूंवर अनुक्रमे सलमान आघा आणि शाहीन आफ्रिदी यांना बाद केले. मात्र हॅट्रिक नोंदवण्यात त्याला यश आले नाही. भारताचा प्रमुख वेगवान गोलंदाज मोहम्मद शमी याच्यावर जसप्रीत बुमराहच्या अनुपस्थितीत मोठी जबाबदारी होती. त्याने बांगलादेश विरुद्ध 5 बळी घेतल्यानंतर पाक विरुद्ध त्याला एकही बळी घेता आला नाही. शिवाय त्याने आपला 10 घटकांचा स्पेलही पूर्ण केला नाही. पहिल्याच स्पेलमध्ये पाकच्या डावातील 5व्या षटकात उजवा पाय दुखावल्याने त्याला मैदानातच उपचार घ्यावे लागले. त्यानंतर तो मैदानाबाहेरही गेल्याने भारतीयांच्या चिंतेत वाढ झाली. मात्र नंतर तो पुन्हा आला आणि गोलंदाजीही केली. परंतु मोहम्मद शमीच्या माऱ्यामध्ये जोश दिसून आला नाही. त्यामुळे त्याची दुखापत पुन्हा उफाळून तर आली नाही ना, अशी चिंता भारतीय चाहत्यांना लागली आहे. या आधीच्या 2017 सालच्या चॅम्पियन्स ट्रॉफी स्पर्धेच्या अंतिम सामन्यात भारताला पाक विरुद्ध पराभवाचा सामना करावा लागला होता. पाकिस्तानचा संघ या सामन्यात कुठेच भारताच्या तोडीचा दिसला नाही. फलंदाजी गोलंदाजीत पाक संघ सामान्य भासला. धावांचा पाठलाग करताना कर्णधार रोहित शर्मा चांगल्या सुरुवातीनंतरही बाद झाला. शुभमन गिल आणि कोहली यांनी भारताच्या विजयाचा मार्ग सुकर करताना दुसऱ्या गड्यासाठी 75 चेंडूत 79 धावांची भागीदारी केली. गिल स्थिरावलेला असताना अब्रार अहमदच्या फिरकीवर आऊट झाला. यानंतर कोहलीने श्रेयस अय्यरसह तिसऱ्या गड्यासाठी 128 चेंडूत 114 धावांची भागीदारी करत पाकला बॅकफुटवर नेले. धावांचा पाठलाग करण्यात आपल्याला मास्टर का म्हटले जाते हेही कोहलीने यावेळी दाखवून दिले.
अय्यरने दमदार अर्धशतक झळकावत कोहलीला चांगली साथ दिली. दोघांनी एकेरी दुहेरी धावसंख्येवर भर देताना संधी मिळताच चेंडू सीमापारही धाडले. पाकिस्तानने अब्रार अहमद व्यतिरिक्त एकही फिरकीपटू खेळवला नाही आणि येथेच त्यांची अडचण झाली. शिवाय वेगवान गोलंदाज प्रभावहीन ठरले. याशिवाय विराटला या खेळीसाठी मॅन ऑफ the match पुरस्काराने गौरवण्यात आले. विराटने या पुरस्कारासह त्याचा आणखी एक रेकॉर्ड भक्कम केला. विराट आयसीसी स्पर्धेत पाकिस्तानविरुद्ध सर्वाधिक 5 वेळा मॅन ऑफ the match पुरस्कार जिंकणारा पहिला खेळाडू ठरला. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.